Vadiloparjit जमिनीवर कोर्टात वाटपाची केस सुरू असल्यास त्यात पीक घेता येते का? नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजे तुमच्या फायद्याचं बोलूया. Vadiloparjit मिळकत आहे ती एका सहहिस्सेदाराच्या ताब्यात आहे, दुसरा इतर सहहिस्सेदाराने त्यामध्ये दावा दाखल करून वाटप मागितले. त्या दाव्यामध्ये मिळकत समोरच्या व्यक्तीच्या ताब्यात आहे, ती आम्हाला वाटप करून मिळावी अशी मागणी केलेली आहे. त्या परिस्थितीमध्ये ज्यांच्या ताब्यामध्ये मिळकत आहे ते साहित्य व त्या जमिनीतील उत्पन्न घेऊ शकतात. परंतु जर दावा दाखल करणाऱ्या सहहिस्सेदारांनी मिळकत वडिलोपार्जित आहे, ती मिळकत आम्ही सर्वजण वहिवाटतो असे दाव्यात म्हटले असेल तर ती मिळकत सर्व हिस्सेदारांच्या ताब्यात असेल तर सर्वांना त्या मिळकतीमधून उत्पन्न घेण्याचा अधिकार असतो. मिळकत एक जणाच्याच वहिवाटीत असेल, त्यातून उत्पन्न घेत असेल तर इतरांना कब्जा देत नसेल, उत्पन्न देत नसेल तर वाटपाया दाव्यामध्ये दरम्यानचे उत्पन्न ठरवून मिळावे अशी मागणी करता येते. त्या मिळकतीमधील उत्पन्न सुद्धा मागता येते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व कोर्ट कचेरी या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.